सादर प्रणाम मित्रांनो, मी प्राध्यापक हृदय चक्रधर सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित मुख्यमंत्री बावनमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, परिस्थिती आजची आणि काही योजना शासनाच्या कशी दिशाभूल करतात आणि ती दिशाभूल करत असताना जनतेचाच पैसा जनतेला वाटण्याची खैरात करतात. पैसा देणे चुकीचं नाही, परंतु चांगल्या मार्गाने चांगल्या विचारासाठी देणे गरजेचं आहे. लोकांवर जी एस टीसारखे कर लादून, महागाई वाढवून गोळा केलेला पैसा तो स्वतःच्या जाहिरातीसाठी वापरणं ही चुकीची योजना आहे. आणि या योजनांवर मला एक गझल आठवली. गझलेचं शीर्षक आहे मुख्यमंत्री बावण. ऐका. तो पुन्हा निवडून आला पक्षफोड्या मुख्यमंत्री. तो पुन्हा निवडून आला पक्षफोड्या मुख्यमंत्री. वाद शिंगारून गेला बैलगाड्या मुख्यमंत्री. तो पुन्हा निवडून आला पक्षफोड्या मुख्यमंत्री. पेरली झाडे बीजांची स्वप्नवनराई बघाया. पेरली झाडे बीजांची स्वप्नवनराई बघाया. रान हे वैराण करीतो वृक्षतोड्या मुख्यमंत्री. तो पुन्हा निवडून आला पक्षफोड्या मुख्यमंत्री. लाडक्या बहिणीवरी का एवढा झाला फिदा तो. लाडक्या बहिणीवरी का एवढा झाला फिदा तो. लाडका भाऊ म्हणाला येल पाड्या मुख्यमंत्री. तो पुन्हा निवडून आला पक्षफोड्या मुख्यमंत्री. कर्जबाजारी गतीची लखपती दीदी कशाला. कर्जबाजारी गतीची लखपती दीदी कशाला. वाटतो खैरात नुसती वेळ काढ्या मुख्यमंत्री. तो पुन्हा निवडून आला पक्षफोड्या मुख्यमंत्री. बोलले नेते खरे तर काय घामा घाम झाला. बोलले नेते खरे तर काय घामा घाम झाला. दुःखितांच्या भावनांना घाल बेड्या मुख्यमंत्री. तो पुन्हा निवडून आला पक्षफोड्या मुख्यमंत्री. लावली ईडी कशाला या विकासांच्या दिशांवर.
लावली ईडी कशाला? या विकासांच्या दिशांवर तू स्वतः का बांधल्या रे चंद्रमाड्या मुख्यमंत्री! तो पुन्हा निवडून आला पक्षफोड्या मुख्यमंत्री! ऐक धोक्याचा इशारा, आग झंझावात झाली. ऐक धोक्याचा इशारा, आग झंझावात झाली. येत आहे उजळणारा सूर्य जोड्या मुख्यमंत्री! तो पुन्हा निवडून आला पक्षफोड्या मुख्यमंत्री! वाद शिंगारून गेला बैलगाड्या मुख्यमंत्री! तो पुन्हा निवडून आला पक्षफोड्या मुख्यमंत्री! मित्रांनो, मुख्यमंत्री बावण या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. आपण या व्हिडिओला बघण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने फॉरवर्ड करा. आपण मुख्यमंत्री बावण हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल किंवा सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने फॉ सबस्क्राईब्स करा आणि कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही त्या योजनांचं अवश्य पालन करू. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.